मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील अ, सातारा परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी शेळी पालन अ, करणारे एक शेतकरी आपल्यासोबत. तर अ, शेठ, नाव सांगा प्रथम तुमचं.
नमस्कार, मी बाबूशेठ उमाजी चव्हाण, राहणार सातारा तांडा, रुद्र फार्म.
बरं, शेळी पालन करताय तुम्ही.
हो.
आज अ, शेळी पालन करत असताना आपण अ, बऱ्याच ठिकाणी अ, बघतोय की शेळी पालनातून चांगल्या प्रकारे उत्पन्न शेतकरी घेतोय. म्हणजे शेतीला एक जोडधंदा म्हणून शेतकऱ्याने आज अ, पूरक व्यवसाय निवडलेला आहे कुठेतरी. काय वाटतं?
नाही, खरंच चांगली गोष्ट आहे आणि केलं पाहिजे. शेळीपालनमध्ये चांगला प्रॉफिट पण आहे आणि सांभाळायला पण सोपे आहेत.
हम्म, हम्म. तुम्ही कधी सुरुवात केली नेमकं?
मी सुरुवात तशी लहानपणापासूनच आमच्याकडे गाई, म्हशी, शेळ्या, बैल शर्यतीचे आणि बिटलमध्ये मी जवळपास आत्ता सहा सात वर्ष झालीत तेव्हापासून आहे.
अच्छा. आता हा बोकड बघतो आपण, अ, कुठल्या जातीतला?
हा बिटल आहे, अमृतसरी जे म्हणतात ना तो बिटल आहे.
बिटल. हम्म. आणि इतर शेळ्या कोणत्या आहे मग?
सगळे बिटलच.
सगळ्या बिटल, सुरुवातीपासून बिटलच.
हां, हो, सगळे बिटलच आहे पूर्ण. आता सध्या तर हे सगळे याचेच आहेत, सरदारचेच पिल्लं आहेत हे पूर्ण.
हां हां.
माझी सुरुवातीची जी शेळी आहे ती शेळी ही आहे.
बर.
ह्या एका शेळीवरूनच जे आहे माझ्याकडं ही पूर्ण टीम तयार झालेली आहे.
हे कधी खरेदी केलीत तुम्ही?
ही दोन हजार वीस साली.
हां हां. दोन हजार वीस साली.
हां, पाच वर्ष झाले.
आज जवळपास अ, पाच वर्ष म्हणजे पा
पाच वर्षामध्ये मला सात वेत दिलेत तिनं आणि आठव्या वेताला आता ती गाभण आहे.
बर. आता गाभण आहे.
हां, आता तिच्याच ज्या मुली आहेत आणि विशेष म्हणजे सगळे वेत चांगल्या क्वालिटीचे.
बर.
जसा बोकड मी दरवर्षी बोकड बदलत असतो आणि वेगळी लाईन तयार करण्याचा प्रयत्न करतो, चांगल्यात चांगला बोकड, वजनदार वगैरे असं.
हां हां. हां.
आता ह्या शेळीमध्ये जे आहे, ह्या शेळीने तीन पिल्लं पण दिलीत माझ्या.
बर.
आता ते हिचेच हिच्याच त्या दोन्ही पाठी आहेत, त्या आता सेकंड टायमर आहे.
हां हां.
ही एक पाट आहे, ही पण ही पण सेकंड टायमर आहे आता. हिचेच पाट, हिने हिचेच दोन बोक, एक बोकड एक पाट.
बर.
आत्ता पण एक बोकड दिलेलं आहे तिनं.
फार्मवर ज्यावेळेस नियोजन करता तुम्ही स्वतः करता की माणसं ठेवता मग?
स्वतः स्वतः माणसं माणसावरती नाही काय काम.
काय कारण?
ही एक आहे तिचीच.
शेळी शेळी पालनात तर मोठ्या प्रमाणात अ, जो प्रॉपर जो अ, मालक आहे तोच झटताना दिसतो, कारण काय?
शंभर टक्के मालकाला सगळी माहिती असते, कारण छोटे छोटे बारकावे लक्षात घ्यावं लागतात आणि यांना कसं जितकं रिलॅक्स आपण ठेवतो ना तितकं चांगलं असतं.
हां. बरोबर.
आता याच्यात शेडचं नियोजन, तुमचा गोठा जर बघितला आपण तर पूर्णपणे अं, सगळ्या सोयीसुविधा अं, बकऱ्यांसाठी केलेली तुम्ही इथं. म्हणजे त्यांना खाद्य टाकण्याची जागा असेल, वरती पत्राचं शेड असेल, पंखे असतील, खाली जर जागा बघितलं मॅटिंग वगैरे असेल, हे सगळं नियोजन अं, कसं मग?
हे याच्यासाठी ठेवले, मॅट याच्यासाठी ठेवले, त्यांना ज्यांना नरम याच्यामध्ये बसायची सवय आहे ना त्यांनी तिथं जाऊन त्यांचे गुडघे वगैरे घासू नये याच्यासाठी ती मॅट ठेवलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि गोबा याच्यासाठी केलेला आहे की न जास्त वेळ हे ओलं नसतं, ते लवकर वाळतंय.
हां.
फॅन चालू केलं की लगेच वाळून जातंय सगळं. आणि याच्या जे पाण्याची जी सोय आहे ती सगळी ॲटोमॅटिक केली होती आपण बॉल वॉल टाकून, पण <laughs> आपला हा बोकड जो आहे तो बॉल घेऊन पळतो, त्याच्यामुळं ते काढून ठेवले.
हम्म, हम्म. बर. हां हां. याचं किती वय आहे आता?
आता हा सहा दातावरती आहे, अठरा इंची कानामध्ये, जाड शिंगामध्ये, रोमन नोज आहे आणि उंच माथा पण आहे,
बरं. हां हां. बरं. याची कुठली खरेदी होती?
लांबी हाईट वगैरे. हां, याची खरेदी बघा, हा गोल्डी लाईनचा मेल आहे, सरदार नाव आहे याचं.
खरेदी कुठली होती? बरं. हां
गोल्डी लाईन म्हणजे धनुभाऊ बोरकर म्हणतात, त्यांचं नाव आहे मनोहर बोरकर.
हां हां.
त्यांच्या गोल्डी म्हणून चांगला फेमस मेल आहे, त्या मेलचा हा मुलगा हा घेतला आपण एस आर पाटलाकडून.
बरं. कितीत खरेदी केला होता?
तो त्यावेळेस एक लाख एकवीस हजार रुपयामध्ये खरेदी केला होता.
आज तुम्हाला होती का मागणी याची? विक्री करायचं ठरवलं?
हो, मागणी होते ना त्याची, अडीच ते तीन लाखा रुप लाख रुपयापर्यंत मागणी करतात.
हां. बरं. आता यांचं चारा व्यवस्थापन असेल, कशा पद्धतीने क- करता तुम्ही मग?
आता चारा व्यवस्थापन म्हणजे सकाळी तर त्यांना खाद्य वगैरे, त्याच्यानंतर तुरभुसा असतो, त्यानंतर मग आम्ही घास टाकतो त्यांना, शेवरीचा पाला आहे, तेच मग संध्याकाळी पुन्हा खाद्य आणि कडबीचा चारा.
हां. बरं. हां हां. बरं. मोठ्या प्रमाणात आपल्याला शेळीपालन करत असताना शेतकऱ्यांना अडचणी सा अडचणीला सामोरं जावं लागतं. त्यात अ, शेळ्या आजारी पडण्याचं कारण ते काय?
आता याच्यामध्ये कसं प्रॉपर तुम्ही लसीकरण वगैरे केलं, त्यांचं डिवर्मिंग वगैरे केलं तर काहीही होत नाही.
हम्म, हम्म. बर.
आता माझ्या फार्मवरती कुठल्याही प्रकारचं मी फक्त जंतनाशक डिवर्मिंगच करत असतो, बाकी काही माझ्याकडे नसतं.
हम्म, हम्म.
बाकी वॅक्सिनेशनमध्ये पी पी आरची एक लस टोचून घेतो मी.
बर. साधारण एका शेळीला किती खाद्य लागतं बरं दिवसभरात?
तसं तर मोजलेलं नाही बघा का आता सध्याची जी स्थिती आहे, आता तो त्या टोपल्यामध्ये जवळपास पाच ते सहा किलो माल बसतं, तितकं आम्ही पूर्ण एक टोपलं त्यांना टाकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्या त्यांच्या बजेटनुसार ते खात असतात, त्यांच्या पोटानुसार.
बरं बरं. बिटल हीच जात अ, का सोयीस्कर आहे?
बीटल ही जात याच्यासाठी सोयीस्कर आहे की यांची वजन वाढ खूप चांगली आहे आणि हाईट लेंथ वगैरे एकदम सुपर आहे, त्याच्यामुळे चांगली वाटते ती.
बरं. हां हां.
आता तुमच्याकडे ज्यावेळेसपासून शे
आणि मरतूक कमी आहे तिच्यामध्ये.
हां हां
त्यात अजून एक गोष्ट म्हणजे सांगायचं ठरलं तर जास्तीत जास्त दोन बच्चे, तीन बच्चे, चार बच्चे देण्याची पण कॅपॅसिटी त्या बीटल जातीमध्ये आहे, त्याच्यामुळं ती निवडलेली.
शेळी पालन करताय तुम्ही पाच वर्षापासून, या पाच वर्षात अ, खरेदी विक्री किती झाली आतापर्यंत?
हां, बऱ्याचशा खरेदी विक्री झाल्यात. म्हणजे यांच्यासोबतच काही माझ्या पाठी वगैरे होत्या, त्या पण खरेदी विक्री झाल्या, बोकड खरेदी विक्री झालेत.
हम्म, हम्म. मग खरेदी विक्रीत काही अडचण?
काहीच अडचण नाही कुठल्याही पद्धतीची, कुठल्याही गोष्टीची.
अच्छा. दर कसा मिळतो?
दर चांगल्या रकमेत मिळालेला आहे आपल्याला, पस्तीस हजारापासून तर सव्वा लाख रुपयापर्यंत दर मिळालेला आहे.
हां. एक के जीवर जातं, किलोवर जातं की अं, उगतं जातं?
नाही, नगानुसार जाते.
नगानुसार जातं.
हां, किलोवरचा माल वेगळा, नगाचा माल वेगळा.
बरं. अच्छा.
हा क्वालिटी माल असल्यामुळं हा नगानुसार विक्री करतो आपण.
हां हां. ओके. आता न शेळीपालन बरेच लोक करताय, तर शेळीपालन करणाऱ्या लोकांसाठी काय सांगाल तुम्ही, काय आवाहन कराल त्यांना?
शेळीपालन सगळ्यात बेस्ट उपाय आहे, कमी जागेमध्ये कमी खर्चामध्ये आणि चांगल्या लाईनमध्ये जर काम केलं तर चांगली रक्कम आपल्याला उपलब्ध होते याच्यातनं.
हम्म. हां हां. तुम्ही किती अ, क्षेत्र निवडले शेळीपालनासाठी?
आता हा जो माझा वाडा आहे तो बेचाळीस बाय पंधरा फुटाचा आहे, बारा ते पंधरा फूट.
ओके. हां हां.
आणि बच्चांसाठी वेगळं आहे, त्यांचं बारा बाय सात फूट आहे.
लसीकरण झालं का यांचं सगळ्यांचं?
हो, झालेलं आहे यांचं.
ओके. कोणत्या म, ही ही जात सोडून कुठल्या जातीवरती अजून काम करायला आवडेल तुम्हाला शेळीचं?
नाही, या जातीशिवाय दुसरी जात कुठलीही नाही.
बर.
माझा पर्सनली आहे की हीच जात सगळ्यात बेस्ट आहे.
ओके.
बाकी सगळ्यांचे वेगवेगळे विचार असू शकतात.
हां हां. आता तुम्ही अ, जसं सांगितलं, अ, शेळी एका शेळीवरती आतापर्यंत किती आठ झोपे, अ, आणि ती शेळी कोण आहे यांच्याकडनं घेतली?
हो हो, हे गणेश भाऊ खेडकर यांचं गाव आहे पाटेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर.
आणि यांचा असा म्हणजे प्रत्येक वेळेस मार्गदर्शन वगैरे सगळं चांगलं. आता त्यांनी श्रीनाथ गोट फार्म ह्या नावाने त्यांचं गोट फार्मिंग चालू केलेली आहे.
हम्म, हम्म. बर.
याच्या आधीही पण करत होते. आत्ता त्यांनीच पूर्ण माझा माल हा पूर्ण खरेदी केलेला आहे.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत खरेदी अ, त्यांच्याकडेच झाली तुमची विक्री.
हो हो.
आणि ही शेळी खरेदी करायचं कधी, म्हणजे कसं ठरवलं नेमकं तुम्ही?
ही शेळी खरेदी करत असताना ही पंजाबवरून कोलते साहेबांनी आणली होती आणि त्यांच्याकडून गणेश भाऊनी खरेदी केलेली.
बर.
तिथून मी खरेदी केली.
बर.
खरेदी केल्याच्या नंतर माझे बरेचसे माझ्याकडे पिल्लं वगैरे तयार झालेत.
हम्म, हम्म.
मग गणेश भाऊच्या संपर्कात असताना त्यांनीच विक्री केलेत ते सगळे.
हम्म. बरं बरं.
खरेदी विक्रीला काही अडचण आतापर्यंत व्यवहारात असेल किंवा अ, पैसे देणे घेणं?
नाही, आत्तापर्यंत अशी कुठलीही अडचण आलेली नाही, घेता वेळेस पण आणि देता वेळेस पण.
हां हां हां
मी जो काही व्यवहार त्यांच्यासोबत केलेला आत्तापर्यंत तो सगळा रोखेमध्ये आणि जाग्यावरती केलेला आहे.
हं, हं. बरं, एकदा त्यांच्याकडे द्या ना माईक.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम परिचय द्या तुमचा.
मी गणेश सुभाष खेडकर, राहणार पाटेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं. अ, तुमचा पण फार्म आहे का?
हा माझा फार्म आहे. मी काय करतो, आपलं स्वतःचंही डेव्हलपिंग आणि दुसरी गोष्ट ज्यांना आपण माल दिलेला आहे, थोडक्यात आपल्या इथून जे फार्मवरून जे माल घेऊन जातात तर त्यांची आपण खरेदी विक्री करतो.
हं. हं, हं. बरं.
म्हणजे आपलं माझ्याकडे सध्या पाच शेळ्या आहे, पण आपले जे खरेदी विक्रीचा जो टर्नओव्हर आहे तो थोडा जास्त आहे.
किती शेळ्या आहे तुमच्याकडे आता? हं. बरं.
म्हणजे थोडक्यात आपण ज्या शेळ्याला बाकीच्यांना दिलेले आहेत त्यांच्या कुठल्याही शेतकऱ्याला अडचण येऊ नये, म्हणजे थोडक्यात शेतकरी अडचणीत येऊ नये, त्यांनी आपल्याला कॉल केला का दोन दिवसात आपण त्यांचे पिल्लं उचलून घेतो.
हं, हं. बरं. किती वर्षापासून करताय?
मी कमीत कमी अकरा वर्ष झाले, एक मध्यंतरी मी चार पाच वर्ष स्टॉप ठेवलं होतं आणि त्याच्या कारणामुळं काय झालं की आपण जे शेळे शेळे दिलेले आहेत त्यांना अडचण येऊ नये म्हणून आपण त्यांना एक सगळ्यांना सांगून ठेवलं होतं.
बरं. हं, हं. हं.
मी माझा स्वतः स्टॉप ठेवतो जमीन घेतल्यामुळं, पण तुम्हाला अडचण येऊन देणार नाही. तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला माल विकायचा आहे मग आपल्याशी कॉन्टॅक्ट करा, ते श्रीनाथ गोट फार्मशी संपर्क करायचे आणि आपण त्यांचा दोन दिवसात माल विकून द्यायचो पूर्णतः.
हं, हं. कुठल्या जातीला प्राधान्य देता?
बिटल सोडता कुठल्या जातीला नाही देणार, कारण की मी सिरोहीमध्ये काम केलेलं आहे, सोजतमध्ये काम केलेलं आहे, उस्मानाबादी पण स्टार्टिंगला केलेलं आहे, सगळ्या जाती करून पाहिल्या.
हं, हं.
नंतर बिटल शिवाय पर्याय नाही.
हं, हं.
बिटल यांना कसं आहे, दूध जास्त आहे आणि वजन वाढ चांगली आणि विक्रीलाही सध्या स्ट्रेंड बिटलचंच चालू आहे.
बरं.
आणि शेतकऱ्याच्या मुलाने जेच म्हणजे जे विकतात तेच पिकावं आणि तेच विकावं, हेच सांगेल मी याच्या माध्यमातून.
आता शेटजींकडच्या सगळ्या शेळ्या तुम्ही खरेदी करताय, अ, कसा व्यवहार नेमका मग?
हो, हा रोखीचा व्यवहार आहे पूर्ण.
हां.
आणि सेटचं आमचं कसं आहे, तर घरचे संबंध असल्यामुळे आम्ही दोन शब्दात आमचा व्यवहार झाला, पण शेटनी मालही त्याच पद्धतीचं ठेवलेलं आहे.
बरं.
असं नको म्हणायला की बाबा गणेशकडून माल घेतला की गणेश रिटर्न पूर्णच घेतोय, ती गोष्ट समोरची पाहणाऱ्यांची योग्य आहे.
बरं.
पण शेटचा माल का घेतला याचं एकमेव कारण आहे, हे पहा त्यांच्याकडे जो आहे हा गोल्डीलेनचा सरदार आहे, सरदारचे बच्चे आहे.
हं, हं. हं, हं.
आणि हे माल दाखवून घ्या, हा जो माल आहे पूर्णतः एकदम स्ट्रॉंग माल आहे, पाहून घ्या.
हं, हं. बरं.
आणि हा जर असा स्ट्रॉंग माल असेल तर मी दिलेलाच नाही तर कुणाचाही माल असो तो श्रीनाथ सम गोट फार्मशी संपर्क करा, ह्या क्वालिटीमध्ये माल पाहिजे आपल्याला.
हं, हं.
एक संपर्क नंबर आहे बा पंच्याण्णव बावन्न चौतीस डबल झिरो पंचेचाळीस, या संपर्कावरती आपण दिलेला असो किंवा नसो कुणाचाही माल आपण खरेदी करू, फक्त माल क्वालिटीमध्ये पाहिजे.
बरं. याच्यात नरमादी किती आता, मेल फिमेल?
आता याच्यामध्ये पहा, आता त्याच्यामध्ये नर तीन आहेत आणि फिमेल चार आहेत.
हां.
आणि मोठ्या फिमेलमध्ये तीन आहेत, दोन वेलेले आहेत आणि एक गाभण आहे सध्या.
हं. खरेदी कशी करता तुम्ही, किलोवरती नगावरती?
नाही, आता सध्या तरी नगावर चालू आहे सगळ्यांची, किलोवरती स्टॉप झाला होता, कारण किलोचा माल म्हटला की तो कटिंग माल असतो आणि कटिंगचा माल आपल्या काही काम ब्रिडिंगच्या कामाचा नाही.
बर बरं बरं.
आपल्याला जो करायचा आहे ते ब्रिडिंग करायचं आहे आणि ब्रिडिंगवरती डेव्हलपमेंट कशी करता येईल.
हां हां.
आता इथं कसं आहे, सेटनी पूर्ण दरवर्षी नर बदलून आपल्याच नियोजनात नर बदललेले आहेत.
हं, हं.
आपण महाडिक मेजर असतील, दिंडे सर असतील, अशा ठिकाणून त्यांना मेल घेऊन देऊन त्यांची दुधाची वंशावळ चांगली पाहता आणि शेवटला लास्टला आपण त्यांना गोल्डन लाईनचा मेल दिला, म्हणजे ब्रीड डेव्हलप केलेलं आहे त्यांचं.
बरं
हा जो कुणी बी माल विकत घेईल त्याच्यासाठी ही एक सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाही, ज्यांना कोणाला नवीन चालू करायचं आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे फेल व्हायची शक्यता नाही त्यांची.
बरं. हं, हं. आता ही विक्री तुम्ही खरेदी केली शेटकडनं, विक्री कधी होईल याची?
हो, आता याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा नग बुक झालेले आहेत. आपल्या घरापर्यंत जाऊस्तोवर आपण दोन दिवसात तब्बल तुम्हाला मुलाखत देऊ.
बुक झालेले. बर
आपल्या इथं गेल्यानंतर ह्या दोन दिवसात माल तर काही राहणार नाही, म्हणजे याच्यातले पाच सहा नग बुक झालेले आहेत.
बर.
आणि शक्यतो एक माल जर हे झाला, समज सगळे जे आपण जेवढे कस्टमर बोलवले तेवढे जर आले तर संध्याकाळपर्यंतही झिरो होऊ शकतो.
हं. साईज बघून तुम्ही अ, म- भाव ठरवता?
हा साईज पाहून भाव आहे याच्यामध्ये, छोट्यांचे वेगळे, मोठ्यांचे वेगळे, सगळी क्वालिटी पाहून वेगवेगळे राहतात सगळ्या गोष्टी.
हां. बरं बरं, चालतं. एक अ, शेतकऱ्यासाठी काय अ, सूचना असेल, कारण की आज अ, व्यापार करत असताना तुम्हाला भरपूर अनुभव येतात शेळी खरेदी विक्रीमधून, कशा पद्धतीने अ, त्यांना सूचना करायला एक पद्धतीने की गोठ्यावरती कसं नियोजन केलं पाहिजे शेळ्यांचं आणि खरेदी विक्री अ, स्तरावर कुठलं नियोजन आयोजन आखलं पाहिजे?
एक शेतकऱ्याच्या मुलाने जसं माल आता व्यवस्थित ठेवला पाहिजे, सगळा सुदृढ माल ठेवावा, स्वतः मेहनत करावी, दुसऱ्याच्या भरोश्यावरती शेळीपालन करू नये, पार्टनरशिपमध्येही करू नये, स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन करावं.
हं. बर.
आणि आणखीन एक शेतकऱ्याच्या मुलाला सांगेल की मी तर सगळ्यांचा माल घेऊन विकतोय, त्याबद्दल वाद नाही, शेतकऱ्याच्या मुलांनी स्वतः पिकावं आणि स्वतःच विकावं, ही एक गोष्ट लक्षात घ्यावी.
हं, हं. बर
कारण की स्वतः जर तुम्ही दुसऱ्यामध्ये टाकला तर तुमचं काहीतरी कमी होणार आहे, हे सांगण्याची गरज नाही, हे सगळ्याला समजतंय.
बरं बरं.
पण तरी स्वतःचं पिकून स्वतः विकायचं नियोजन करावं. आणि काही ठिकाणी तुम्ही जर फार्म पाहायला गेले तर काही ठिकाणी वस्तू महाग असतील मान्य, पण त्या ठिकाणी त्यांनी काय घडवायला जो प्रयत्न केलेला आहे, समज तो माल घडवायला प्रयत्न केलेला आहे, त्या त्याच्यावरती लक्ष द्यावं आणि त्याचा मागचा इतिहास पाहून घ्यावा.
हं, हं. बर. हं. हं, हं.
थोडक्यात एक मी नाव घेईल, आमच्या इथले संतोष तेलोरे, म्हणजे टॉपमध्ये काम करतात ते.
बर
आता ते मी आम्ही सोबत काम करत होतो पाच वर्षापूर्वी, आमची दोघं सोबतच काम करायचो.
बर
तर त्याच्यामध्ये पा लॉकडाऊनमध्ये नोकरी सोडून आलेला माणूस एकदमली तुम्ही आता आज जर तुम्ही त्यांची मुलाखत घ्यायला गेले तर त्यांची इथं कमीत कमी बिटलच्या तीस लाखा प्लस माल आहे.
बर. हं.
जे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, असा मेल आहे त्यांच्याकडे बाला लाईनचा, म्हणजे बाला मेल आहे, जे म्हणतात ना सात तोळे एवढे जर पैसे दिलेत तर तो अं, सोनं येईल.
बर हं, हं.
तर तेवढ्या सोनं न घेता त्यांनी तो बाला लाईनचा मेल घडवलेला आहे आणि त्यांनी ब्रीड डेव्हलप केलेलं आहे.
बरोबर.
ब्रीड डेव्हलप करण्यात आणि अं, जे त्यांनी फिमेलवरती काम केलेलं आहे, एकदम भारी काम आहे त्यांचं.
हं, हं.
आपण अं, ज्याची त्याची स्तुती तिथे तिथे करायला पाहिजे माणसानी. त्या मुलांनी जे केलं आहे त्याची ऊर्जा हे बाकीच्यांनी घेतली पाहिजे.
हं, हं.
त्याची थट्टामस्करी न करता त्याच्याकडून ऊर्जा घेऊन त्या पद्धतीने काम केलं पाहिजे.
बरोबर. एक मार्गदर्शनावर मा
आज ब्रिडिंगवरती काम आहे त्यांचं आणि डेव्हलपिंगवरती भारी काम आहे त्यांचं.
मार्गदर्शनावरती हा सगळा अ, व्यवसाय म्हणावा लागेल. शेळीपालन आज शेतकऱ्यांसाठी कुठेतरी अ, एक जीवित हेल्पलाईन म्हणावं लागेल आणि शेळीपालनातून मोठ्या प्रमाणात शेतकरी चांगला व्यवसाय करतोय.
हो.
अशातच आज अ, आपल्यासोबत बाबू शेठ होते आणि तुमचं एकदा पुन्हा नाव सांगा ना.
अ, मी आणखीन एक अ, सांगू इच्छितो, शेळीपालनातून प्रगती चांगली व्हायला लागली आहे.
बरं.
अ, सध्या शेळीपालनाच्या खरेदी विक्रीतमधून अ, आमचे तुषार लोंढे, कालच त्यांनी एक नवीन गाडी घेतली बा, पस्तीस लाख रुपयाची गाडी ही फक्त अ, शेळीपालनातून घेतली त्यांनी.
हं, हं. बरं.
शेळीपालनाच्या व्यवसायातून त्यांच्याकडे पासष्ट नग आहेत, एक अर्धा नाही आहे त्यांच्याकडे, पासष्ट नग आहेत त्यांच्याकडे. त्यांचा टर्नओव्हर वर्षाचा चांगल्यापैकी आहे.
बरं, बरं.
आणि जे संतोष तेलोरे मी तुम्हाला जे सांगितले आत्ता, ते संतोष तेलोरेंनी अ, जे पाच वर्षामध्ये जे कमवलं आहे, कमीत कमी त्यांच्याकडे आज फिमेल पाहिले चाळीस लाखाच्या फिमेल आहे त्यांच्याकडे.
हं, हं. बरं.
आणि अ, दुसरी गोष्ट, त्यांनी एक पंधरा वीस लाखाचं घर बांधलं आहे हे पाच वर्षामध्ये. मग शेळीपालन काही तुम्हाला करून देऊ शकतं. आणि आणखी एक नाव घेईल मी आवर्जून, अ, प्रकाश चव्हाण म्हणून आहेत पा, पारनेरचे, तर अ, नारायणगावांमध्ये, तर त्यांनी फॉर्च्युनर घेतली शेळ्याच्या जीवावरती.
शंभर टक्के. हं. बरं. बरं, बरं.
तुम्ही शेळीपालनातून काहीही करू शकता, फक्त तुमची मेहनत आणि जिद्द आणि चिकाटी पाहिजे तुम्हाला. या तीन गोष्टी जर घेतल्या तुम्ही तर नक्कीच यशस्वी होताल.
शंभर टक्के.
पण कॅल्क्युलेटरवरती नाही चालणार, म्हणजे वही घेतली, पेन घेतली आणि एवढे शेळ्या आणि एवढं ते नाही.
हं, हं.
आज सुरुवात करा, कुठून करा मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो.
बरं.
ज्याच्याकडे जास्त पैसे तो मोठ्या नकापासून सुरू करतो, पण ज्याच्याकडे कमी आहे तुम्ही नका मोठ्यातून करू, तुम्ही ही फिमेल घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात अं, छोटी फिमेलही घेऊ शकता, याच्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता.
हं, हं.
नाही तुमच्याकडे तेवढे पैसे, त्याच्यापेक्षा छोटी घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता.
बरं, बरं.
कुठून तरी सुरुवात करणं महत्त्वाचं आहे, नाहीतर आपले रोजच पेन आणि रोजच वही घेऊन बसून ती सुरुवात होणार नाही.
शंभर टक्के.
हो.
नक्कीच एक अ, प्रेरणादायी अ, मुलाखत म्हणावं लागेल.
हं.
शेळी पालन करणाऱ्यांसाठी अ, खास अ, विशेष मुलाखत होती. जाता जाता पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
मी गणेश सुभाष खेडकर, पाटेगाव, राहणार पाटेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं.
माझा श्रीनाथ गोट फार्म अं, म्हणून अं, फार्मचं आहे. म्हणजे इंस्टावरती म्हणा, तुम्ही फेसबुकवरती म्हणा, यूट्यूबवरती म्हणा, तुम्ही तिन्ही गोष्टी सर्च करू शकता आणि अं, तुम्हाला त्याच्यावरती अपडेट भेटत भेटत राहतील.
हं, हं. बरं.
अं, तुम्हाला ज्यांना कोणाला माल खरेदी करायचा आहे किंवा कोणाला विक्री करायचा असेल तरी अडचण नाही.
हं, हं.
फक्त आपण माल क्वालिटीत घेतो आणि क्वालिटीतच देतो. आपल्याकडून माल आजपर्यंत ज्यांनी कोणी घेतला असेल आणि त्यांना जर विकायचा असेल ते आपल्याशी संपर्क करू शकता.
हं, हं.
आपला संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव बावन्न चौतीस डबल झिरो पंचेचाळीस.
चालतं दादा, धन्यवाद.
धन्यवाद.